हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज मी व्हिडिओ बनवला. आज पाचवा दिवस आहे. पाच दिवस मी व्हिडिओ नाही टाकला, कारण तब्येत पण मला बरं वाटत नव्हतं आणि त्याच्यामध्ये घर शिफ्टिंग पण करायचं होतं, म्हणजे तिकडून इकडे पण सामान आणायचं होतं. त्याच्यामध्ये खूप दगदग होती आणि वैभूचं आता खूप नाटकी चालू झाले. मोबाईल घेतला की तिचं असं असते की मला पाहिजे मोबाईल, पण आता तिला सांगितलंय, समजवलंय की मोबाईल नको म्हणून, मम्मीचं काम असतं ह्याच्यावर. तर मी आज व्हिडिओ बनवला आहे. तर घर शिफ्टिंग झालंय आणि म्हणजे मी दाखवणार आहे, होम टूर करणार आहे की मी वस्तू कशा कशा लावल्या. अजून म्हणजे चेंजेस करायचे आहेत वस्तूमध्ये, म्हणजे इकडचे तिकडे करायचं आहे, कारण देवारा वगैरे म्हणजे चुकीच्या बाजूला बसवला आहे, तो पण इकडे इकडे बसवला आहे, तो इकडे बसवायचं आहे. ते कपाट पण दारासमोरच आहे, ते इकडे बसवायचं आहे. तर अजून भरपूर गोष्टी आहेत त्या चेंज करायच्या आहेत रूममध्ये. बाकीचे सगळे शिफ्टिंग झाले. तिकडून आलो म्हणजे किती दिवस झाले, एकतीस हां एकतीस एकतीस तारखेला एकतीस तारखेला कधी आलो, तीस तारखेला शिफ्टिंग झाले आम्ही. संध्याकाळी संध्याकाळी झाले शिफ्टिंग, म्हणजे दिवसभर आम्ही शिफ्टिंगच करत होतो. हिचे पप्पा राहिलेले तीस तारखेला घरी, ते झालं म्हणजे तीस तारखेला सगळं शिफ्टिंग झालं आणि संध्याकाळपासून म्हणजे जेवण वगैरे इकडेच बनवायला लागले. तर तीन चार दिवस झाले आम्हाला इथे येऊन. तर तर आत्ता जरा बरं वाटतंय, कारण खूप तब्येत माझी म्हणजे खूपच बरं वाटत नव्हतं, कारण मध्ये अचानक म्हणजे परवाच्या दिवशी जेव्हा शिफ्टिंग करणार होतो त्याच दिवशी अचानक तब्येत बिघडली. मग डॉक्टरकडे गेले, इंजेक्शन वगैरे घेतलं आणि मग जरा आत्ता जरा बरं वाटतंय. आता गोळ्या वगैरे चालू आहेत, पण आता बरं वाटतंय. मध्ये मध्ये थोडा त्रास होतो, पण आता सगळं ठीक आहे. आणि मध्ये मध्ये धावपळ भरपूर झाली आणि खूप म्हणजे अस्वस्थ वाटत होतं, म्हणून व्हिडिओ वगैरे काय बनवलं नाही. म्हटलं जाऊ दे, आता रोजचे व्हिडिओ येतील माझे, तरी व्हिडिओ प्लीज कंपल्सरी बघा सगळ्यांनी. तर आता मी हे दाखवते, म्हणजे घर दाखवते तुम्हाला, कसं कसं काय काय ठेवलंय ते दाखवते. चला तर असंच दाखवते. हे बघा, हे बघा. आता बाहेर ना ऊन भरपूर आहे म्हणून बाहेर तुम्हाला नीट दिसणार नाही बघा. डोळ्यांना भरपूर त्रास होतो उन्हाचा, इतकं ऊन आहे, बाहेर थांबवत पण नाहीये, इतका त्रास होतोय. तर इकडे देवारा बसवलाय. हा जो देवारा आहे ना तो ह्या बाजूला करायचा आहे, ते जरा चुकीच्या बाजूला झालाय, म्हणजे पूर्व बाजूला तोंड झालंय. खरं म्हणजे असं म्हणतात की पूर्व बाजूला पाठ पाहिजे देवाची आणि इकडे तोंड पाहिजे.
तर बघू आता. आणि कपाट इकडे बसवलंय, हे बघा, हे कपाट इकडे घ्यायचं आहे, इकडे देवारा इकडे आणि देवारा इकडे घ्यायचा आहे. हा, आणि हा समोर फोटो लावलाय, हा ह्यांचा आहे, पंचमुखी हनुमान आहेत, त्यांचा फोटो इथे दारासमोरच लावलाय. हे बघा, हे असा दरवाजा आहे ना, दरवाजासमोरच फोटो लावलाय. पाहिजे वैभव सारखा फोटो घेते, म्हणते दे दे फोटो, फोटो सारखा घेते हातामध्ये. हे बघा, सारखा फोटो काढते. तर आतला मी दाखवते, कारण साफसफाई नाही केली सकाळी, म्हणजे करायची आहे साफसफाई पण केले नाही. तर हे बघा, जे काय आहे ते समजून घ्या, जे बघाल ते. साफसफाई करायची आहे मला किचन वाट्याची, कारण वैभव खूप सकाळी त्रास देत होती, मला काम काय झालं नाही आणि बाहेर भरपूर ऊन असल्यामुळं पाणी वगैरे मी काय आणलं नाही, कपडे वगैरे मी तसेच ठेवले. आता ऊन खाली झालं, तिथं सावली आली का मग तिथे कपड्याने भांडी करते. तर आता किचन वाटा आणि फरशी वगैरे एकदाच करते, कारण ऊन झालंय. आता बघू ते मालक देणार आहेत पत्रे टाकून तिथे, ते टाकल्यानंतर मग काय लवकरच होतील कामं. आता ऊन इतकं आहे ना, उन्हामध्ये अक्षरशः थांबवत नाही, इतका त्रास होतो, म्हणून मी ऊन खाली झाल्यावरच कामं करणार आहे. आता झाले, सावले आले तिथं टाकीपाशी, नळापाशी जिथे काम करते तिथे. हे बघा, आणि मांडणी इथे बसवले. बॅक कॅमेराने पण मी दाखवते तुम्हाला, पण असं पण दाखवते. बघ, मांडणी ह्या बाजूला बसवले, म्हणजे हा किचन वाटताय. इथं प्यायच्या कळशा ठेवतो दोन, तिथे एकच कळशी आहे. हे बघा, हा बाथरूम आहे, हा बाथरूम आहे आंघोळीचा, छोटाच आहे. इथे त्याच्याच बाजूला इथे प्यायच्या कळशी, इथे एक असते कळशी आणि इथे एक असते. आणि छोटासाच आहे किचन वाटा. हा किचन वाटा शेगडी. कालच म्हणजे ते पण दादा, ते मी म्हटलं ना आमच्या बाजूला ते दादा ते वहिनी येणार ते कालच आले. मग छोटीशी म्हणजे पार्टी केलेली आहे आम्ही <laughs> चौघांनी, म्हणजे त्यांनी भजी, ते जे दादा आहेत ना त्यांनी भजी वगैरे बनवले. मग त्यां सगळं सामान त्यांचंच होतं. मी फक्त म्हटलं की इथं कसं हवा वगैरे जाईल ना व्यवस्थित, म्हणून त्यांना म्हटलं की इथेच तळा. तर ते भजी वगैरे तुम्हाला इथे दिसत असतील, ते काल भजी तळले <laughs> त्याचा आहे. हे बघ, इथे पाणी, तिला सारखी ताण लागते. तर हा किचन वाटा आहे, त्याच्याच बाजूला मांडणी भांड्याची ठेव. आणि इकडं हा जो लोखंडी रॅक आहे ना तो इकडे बसवला आहे, बघा असा दिसतो तुम्हाला. आणि किचन वाटा खूपच लहान आहे, खूपच लहान आहे, म्हणजे जेमतेम दोन तीन माणसं अशी बसतील असा किचन वाटा. हे बघ, म्हणजे किचन रूम हा इथे ठेवलाय. जास्त काय भांडी नाही, सामान नाही आहे. वरती डबे वगैरे ठेवलेत, पावडरचा डब्बा वगैरे अजून लावायचा आहे. हे चपाती इकडे हेल्मेट ठेवलंय, खाली नाचणीची पोती ठेवले, कारण ह्याच्यामध्ये तांदूळ ठेवले, ती नाही ठेवले, ते बाहेरच ठेवले. बाहेरच म्हटलं बरं वाटतं. ती रिकामी कळशी तिथं ठेवले. बॅरल इथं आहे, त्याच्यात पाणी नाही आहे, त्याच्यामध्ये तांदूळ आहे आणि भांडी आहेत घासायची असं. हा बघा, असं आहे किचन रूम असा आहे. आणि हा हॉल आहे. हॉल थांबा तुम्हाला दाखवते, बॅक कॅमेऱ्यात दाखवते, तर दिसत नाही तुम्हाला. हा बघा इथे सिलिंग फॅन पण बसवला, कारण गरमी खूप झाले. हे बघा इकडे सामान ठेवलं वरती, जे काही छोटं मोठं सामान होतं ते ठेवलं. इथे पंखा आहे, रिकामा कॅन आहे, ते तेलाचा कॅन, तर हंडा वगैरे बाकीच्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ते वरती ठेवल्यात. फळी ही मालकाचीच होती, ती फळी चांगली घासली मी आणि वरती सेट केले. ते वरती तुम्हाला दिसत असेल बेल आहे, आणि ते का आम्ही वापरत नाही आहे, बटन बंदच असतं. इकडे देवारा मी सांगितलं ना तुम्हाला, तो देवारा या बाजूला घ्यायचा आणि हे कपाट आहे तिकडे घ्यायचा आहे. ऊन बघा किती, अक्षरशः डोळ्याला त्रास होतो इतकं ऊन आहे बघ, खूप त्रास होतो. ते संडासला पण मिस्टरांनी कलर मारला, म्हणजे जो उरलेला कलर होता ना तो. तर हे बघा असा हा हॉल आहे. असं मी का आधी पण दाखवलाय. तो वैभव बसला आमचा. वैभव हाय कर, असं नीट काय हाय कर, नीट हाय कर, इकडे बघ कॅमेराकडे बघ. कुंकू लावून घेतलं. तिथे मालकाची खुर्ची आहे आणि इथे वैभव बसले, आमची खुर्ची आहे. हे बघ तर हा हॉल आहे. मग अशी झोपलेलं म्हणून उशी तशीच ठेवले मी, कारण वैभव उठली का आता झोपत नाही. हे बघा किचन, किचन रूम आहे. हा इथे भाजीचं आहे, भाजीचे दोन कॅरेट आहेत. हे बघा लोखंडी रॅक आहे असं. आणि इकडे बॅरल, तिकडे बाथरूम आंघोळीचं आहे बघा, आंघोळीचं बाथरूम. आणि इकडे किचन आहे, हे छोटासा किचन, त्याच्याच खाली हे बसवलं, दिसत का नाही व्यवस्थित? हम्म, आता व्यवस्थित दिसतंय बघा. सिलेंडर ठेवलाय, त्याच्यात पिठाचा डब्बा, काय सामान आहे ते डब्बा, तांदूळ ठेवलेत ते एका डब्यामध्ये. ते दोन डब्बे आहेत ना कलरचे, ते खाली दिसतात ते एकावर एक. त्याच्यामध्ये एकात कडधान्य ठेवले आणि एकात तांदूळ ठेवलेत वापरायला, आणि बाकीचे तांदूळ ह्याच्यामध्ये. तर हे बघा एक रिकामी कळशी त्या भरायची आहे. किचन वाटा असा आहे आणि ही भांड्यांची मांडणी अशी. हे बघा ही भांड्यांची मांडणी अशी. आणि एवढाच असं किचन, कपडे धुवायचे आहेत माझे. तर अशी छोटासा असा. इथे स्पीकर ठेवलाय, हे बघा इथे स्पीकर ठेवलाय. तिकडे काय लावायला आम्हाला जमायचं नाही, आता इथे बघू सकाळ सकाळ लावतो आता देवाची गाणी, छान वाटतं जरा स्पीकर गाणे असले तर. आणि अशी मधी भिंत आहे, ती मधीच भिंत आहे. तिकडे हॉल म्हणजे एंट्री दरवाजाची, ते बघा. आणि मध्येच भिंत अशी, आणि इकडे किचन रूम आहे असा, एवढाच रूम आहे आमचा, आणि छान वाटतं. आणि इकडे एक खिडकी आहे आणि ही किचनची खिडकी आहे बघा, ही किचनची खिडकी आहे. आणि तिकडे हे ठेवले आपलं कॉलगेट टूथपेस्ट वगैरे तिकडे. हा देते वैभा, थांब, वैभूचं अशी नाटकी चालू असतात. आता हे बघा ही खिडकी आहे, इकडची बॅक साईड हे बघा, आता सावले आले इथं. ही इथं पूर्ण ऊन असते, इथपर्यंत पूर्ण ऊन असतं. आता सावले आले, आता जाते कपडे धुवायला थोड्या वेळा. ते ते सावलीत बसली का काय वाटत नाही, पण उन्हामध्ये बसलं ना अक्षरशः काम होत नाही. हे बघ तिकडचं व्ह्यू, हे बघ कसं. गप ना वैभू, का नखरे करते का व्हिडिओ बनवत असताना? तिकडचा व्ह्यू असा आहे बघा, तिकडे जे लोक राहतात, नारळाची झाडं वगैरे छान आहेत. ते स्वतःच आहेत, स्वतःचे घर आहे, स्वतःची जागा आहे. स्वतःचं असलं तर असं वाटत नाही, म्हणजे स्वतःचं असलं की झाडं वगैरे काहीही लावू शकतो. हो का, असं हॉल आहे, असं हा हॉलमध्ये भिंत आणि तिकडे किचन, एवढंच आहे घर. कसं वाटलं तुम्हाला माझं किचन? अजून मला डेकोरेट करायचं आहे, पण सध्या जरा प्रॉब्लेम चालू आहेत म्हणून हे नाही करत आहे. इथे पण ही जी भिंत आहे ना, तिला वॉलपेपर मला आणायचं आहे, बघू जमलंच ॲडजस्ट झालं तर मला वॉलपेपर इथे लावायचं आहे, पूर्ण भिंतीला लावायचं आहे. आणि आणि स्टिकर मागवायचे आहेत, म्हणजे इथे या बोर्डाला वगैरे दोन बोर्डाला काय काय ठिकाणी मला स्टिकर लावायचे आहेत, ते बघू भेटतात का. आणि ते होलच. तर तुम्हाला कसं वाटलं घर माझं? म्हणजे भाड्याचं घर आहे, म्हणजे होम. आधीच्या व्हिडिओमध्ये पण दोन तीन वेळा मी सांगितलं आणि दाखवलं आहे पण. तर तुम्हाला कसं वाटलं? आणि फायनली शिफ्टिंग झाले, तीन चार पाच दिवस झाले असते शिफ्टिंग झाले, आम्ही इथेच राहतोय. आणि आधी पण म्हणजे त्याच्या आधी पण तीन चार दिवस आधी आम्ही इथे म्हणजे संध्याकाळचे आणि दुपारचे मी झोपत होते, कारण पंख्याचा इश्यू होता आमचा, कारण पंखा बिघडला होता. आणि आता सगळ्यांनाच माहिती आहे की गरम किती वाढलंय, गरम भरपूर वाढलंय. वैभवाची खूप मस्ती चालू आहे. वैभव कसं वाटलं? वैभवचं चालू झालं मोबाईल दे मोबाईल दे म्हणून. आणि तिला मोबाईलची सवय बंद केली पाहिजे. तर कसं वाटलं माझं किचन तुम्हाला? छान वाटलं का? प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर आत्ता सावले आले तिथं, आता कामं आवरून घेते.